मागील 18 दिवसांपासून मान्सूनची सीमा एका जागेवर कायम आहे. परंतु आता मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक हवामान असून पुढील 2 दिवसात मान्सून विदर्भासह इतर भागात आगेकूच करेल. तसंच पुढील 48 तास राज्यात बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा इशारा हवामानशास्त्र विभागाने वर्तवलाय. राज्यातील विविध भागात काही ठिकाणी जोरदार पावसाने हजेरी लावली आहे. तसेच आजही जोरदार ते अतिजोरदार पावसाचा इशारा देण्यात आलाय. आज राज्यात कोकणातील रायगड, रत्नागिरी जिल्ह्यात 1-2 ठिकाणी वादळी वाऱ्यासह अतिजोरदार पावसाचा रेड अलर्ट हवामानशास्त्र विभागाने दिलाय. तर पुढील 3 दिवस मुंबई, ठाणे, सिंधुदुर्गसह पुणे, कोल्हापूर जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिलाय. तसंच कोकणातील पालघर, मध्य महाराष्ट्रातील जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, सातारा, सांगली, सोलापूरसह धुळे, नंदुरबार जिल्ह्यात तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिलाय. तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर आणि धाराशिव जिल्ह्यात तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामानशास्त्र विभागाने जारी केला आहे. विदर्भातील अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ जिल्ह्यात तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिलाय. मान्सूनची वाटचाल 26 मे पासून थांबलेली आहे. महाराष्ट्रातील मुंबई, अहिल्यानगर, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्याच्या काही भागापर्यंत पोहोचलेल्या मान्सूनची सीमा तब्बल 18 दिवसांपासून कायम आहे. मान्सूनच्या वाटचालीस पोषक हवामान होत असल्याने विदर्भासह छत्तीसगड आणि ओडिसा राज्याच्या काही भागात तसंच सोमवारी 16 जून रोजी गुजरातसह पूर्व भारतातील पश्चिम बंगाल, झारखंड आणि बिहार राज्यात मान्सूनची प्रगती होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे.